करू ना आता, विचारू ना लोकांना आपण. हो, आता भाव बरोबर आहे, पण भाव वाढले होते ना, आता डायरेक्ट पडले. सातशे रुपये कॅरेट, सात रुपये फायनल का हो? तुम्ही घेतली का?
घेतले घेतले.
घ्या. तेराशे पन्नासला दोन कॅरेट मित्रांनो.
हा वीस
आज किती कॅरेट आणले होते? कोणती व्हेरायटी?
एक ना
चारशे किती केले
चारशे.
भाऊ? मोठा नाही होऊ द्यायचा माल, मोठ्या मालाला भाव कमी राहते. मोठा होऊ द्यायचा नाही शक्यतो, मोठ्या मालाला भाव कमी राहते. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची मीडियम साईज आणायची कधी पण, एक नंबर भाव जाण्यासाठी. त्यांची बरोबर आहे, पण भाव कमी आहेत. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. पॅलेटिन व्हेरायटी तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. भाव डाऊन झाले का हो भाऊ? आज किती कॅरेट आणले?
पंच्याऐंशी.
धन्यवाद. पॅलेटिन ना? तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दहा किलो वजन, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी दादा?
ही आहे व्हरायटी पॅलेडियन शेडनेटमध्ये.
पॅलेडियन. आज किती कॅरेट आज किती कॅरेट आणले होते?
आज त्रेचाळीस कॅरेट आणले होते.
काय भाव गेली?
तीनशे एक्क्याण्णव रुपये.
धन्यवाद दादा. तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी. माऊली, आपलं गाव कोणतं?
पुरेगाव, इगतपुरी तालुका.
तालुका? धन्यवाद दादा.
कोणी काळूबाई एकतीस.
ए ए एकेचाळीस व्हेरायटी. ए एकेचाळीस, ए एकेचाळीस ना?
दवाल्या गाडीतूनच देतो का तू ताणच घेऊ नको.
चारशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे एक रुपये कॅरेट, ए एकेचाळीस व्हेरायटी.
सगळ्यात भारी माल आहे. तू काय आता बोलावं तुम्हाला जे खरं पटत नाही. मी कशात
अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो. दोनशे सेहेचाळीस रुपये कॅरेट, टू फोर सिक्स, पंधरा किलो वजन, दोनशे सेहेचाळीस रुपये कॅरेट. कमी आहे, उचल कमी आहे, समोर त्यांना मागणी कमी आहे. दोनशे सत्तर ना दादा? दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा यांचा व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो, गिलके. धन्यवाद. त्यांच्या नाही दादा, खूप गायब झाला. दोनशे नव्वद गेलं का काय? आर एन व्हेरायटी ना?
ऐकायला येत नाही मला.
नाही का? थांबा ना. दोनशे नव्वद रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो वजन. आर एन व्हेरायटी आहे ना? हा भाऊ, तीनशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर एन व्हेरायटी चौदा किलो वजन, तीनशे सदोतीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे सत्तर रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटीचं कारण. दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले दादा?
काय भाव गेले? ओके, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद दादा. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी मित्रांनो, कारले चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले four one zero Russian variety चारशे दहा रुपये कॅरेट, चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. चुवा कारले चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचे दोडके पाहू शकता मित्रांनो, चारशे अकरा रुपये कॅरेट, फोर वन वन चारशे अकरा रुपये कॅरेट, चारशे अकरा रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचे दोडक्याची थोडा माल फुगलेला असल्यामुळं कमी भाव गेला. काय भाव गेला आज? चारशे सत्तर. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कांचनगाव.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद. चारशे सत्तर रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे बघा, फुगेल आहे माल, जास्त नाही चालत ना फुगेल ती, मग कमी भाव जातो. हे का तुम्ही हो, चारशे सत्तर रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. सहाशे तीस, सहाशे तीस रुपये गेला,
न्यूज जरा मी त्या दिवशी दिली ना न्यूज.
एकदम भारी गेला भाऊ. सहाशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सोरठ व्हेरायटीचा दोडका आहे.
व्हरायटी एकदम नंबर आहे.
सोनू भाईने लिया आहे दोडका. चलो सहाशे तीस, तेराशे पन्नासला दोन कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोरठ व्हेरायटी दोडका तेराशे पन्नासला दोन कॅरेट.
ओके.
माऊली माल कमी आणला कसं काय?
हा, कमी झाला माल.
कमी झाला का? धन्यवाद. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी. अशा प्रकारची लांबडी वांगी पाहू शकता मित्रांनो, सव्वा दोनशे रुपये कॅरेट, दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, टू टू फाईव्ह दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन. हे किती? दोनशे चाळीस का? ही कोणती व्हेरायटी आहे?
ही पंचगंगा.
नाही हो, कमांडर संपदा सातशे सहा तेच तर म्हणलं, पंचगंगा येते का?
संपदा संपदा पंचगंगाचीच आहे.
धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारच्या लांबडी वांगी पाहू शकता मित्रांनो, संपदा व्हेरायटी दोनशे चाळीस. वांगे पाहू शकता मित्रांनो, लाल वांगे चारशे पंधरा रुपये कॅरेट. भाऊ किती कॅरेट आणले आज?
पंचावन्न आहे, पंचावन्न.
मेघना व्हेरायटी ना? काय भाव गेले?
चारशे पंधरा.
धन्यवाद दादा. चारशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, पंधरा किलो वजन, चारशे पंधरा रुपये कॅरेट मेघना वांगे.
मला पॉकेट करा.
हा वीस.
आज किती कॅरेट आणले होते? कोणती व्हेरायटी?
मॅगना.
चारशे किती गेले?
चारशे पंचवीस.
धन्यवाद दादा. चारशे पंचवीस रुपये कॅरेट अशी तुमचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे एक नंबर माल आहे. माऊली, आपलं गाव कोणतं?
हिंगणवेढा.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. चारशे पंचवीस रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
पंचवीस कॅरेट होते ना.
माऊली, काय भाव दिला आज?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये कॅरेट. गावठी वांगे ना?
गावठी वांगे.
पंचगंगा ना?
त्रिवेणीची.
अरे हो, त्रिवेणी नवीन व्हेरायटी आहे. धन्यवाद दादा. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. त्रिवेणी व्हेरायटी. काय म्हटले?
त्या दिवशी पंचगंगा अलग व्हरायटी होती, हा त्रिवेणी अलग आणली आहे.
हां, आज त्रिवेणी आहे. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
वैजापूर.
तालुका छत्रपती संभाजीनगर.
आपलं गाव शूरमंगला, तालुका वैजापूर,
हां हां हां, जिल्हा.
छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद दादा. तुम्हाला किती अपेक्षा आहे? एवढ्या दुरून तुम्ही वांगे आणता, पण किती भावण्या भाव जाण्याची अपेक्षा ठेव?
कमीत कमी पाचशे रुपये तरी जायला पाहिजे.
हां, भाडं खूप लागतं ना? भाडं खूप लागतं. धन्यवाद. तीनशे पन्नास रुपये कॅरेट त्रिवेणी व्हेरायटी वांगे. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. तुमचे आहे काय? नमस्कार भाऊ. हो, काय जेवण झालं का नाही?
जेवलं बिवलं सगळं करून आलो.
झालं का?
तुम्ही जेवले का?
हा हो दादा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. गेले हो दादा? आज काय भाव गेले? आहे का लेबल? एकशे नव्वद गॅलन ना? गॅलन वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे नव्वद रुपये कॅरेट, बारा किलो वजन. पावती द्या त्यांना, पावती. चालेल चालेल, हे घ्या. आज किती कॅरेट आणले होते? साठ. धन्यवाद. एकशे नव्वद रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले आज बाराटोक वांगे?
पंचवीस होते, पंचवीस.
काय भाव गेला आज?
दोनशे नव्वद.
चला, कधी वाढतील भाव काय माहित, थोडे कमी झाले.
काय माहिती आता.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट. धन्यवाद दादा.
हा, सोनगाव, निफाड, निफाड.
कुठले गाव कोणतं आपलं? निफाड. धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट बाराटोक वांगे. तीनशे एकवीस रुपये कॅरेट. तीनशे एकवीस रुपये कॅरेट माल पाहू शकता. बाराटोक वांगे तीनशे एकवीस रुपये कॅरेट. माऊली, कुठले हो? गाव कोणतं आपलं? गाव आपलं
गाव भयाळे भयाळे
चांदवड. धन्यवाद. तीनशे एकवीस रुपये कॅरेट. घ्या ना, घ्या ना. तीनशे एकवीस रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे तीनशे सत्तेचाळीस रुपये crate. Three three four seven, तीनशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट.
तीनशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही?
नेत्रा.
काय भाव गेली?
दोनशे सत्तर.
कमी भाव झाले मग काही कारण माहीत झालं का?
काही माहिती नाही.
नाही माहीत.
एवढे गेली नाही पाहिजे पण.
हां, जास्त भाव होती. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. तसं तर भाव बरोबर आहे, पण भाव वाढले होते ना, आता डायरेक्ट पडले.
हा, म्हणजे एका दिवसात डाऊन झाली मार्केट. चारशे पाचशे रुपये होती, डायरेक्ट निम्म्याला निम्मी कमी होऊन गेली.
बघू,
एवढे नाही झाल्या पाहिजे.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट. तर बघू आता काय होतं भाव. तीनशे सतराशेला पाच कॅरेट मित्रांनो. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. नेत्रा व्हेरायटी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. तुमची आहे ना? बाबाची आहे का?
आम्ही आम्ही सांगत आहे.
माऊली चांगली भाव गेली तीनशे चाळीस. भाव जरा कमी आहेत पण मग आता बरं आहे. <laughs> तीनशे चाळीस रुपये कॅरेट. जर कलर असता तर अजून चांगला भाव गेला असता. एक मिनिट. चार हजार नऊशेला दहा कॅरेट. सागर व्हेरायटी. प्लेन आहे एकदम. हा माल छान. बाबा किती कॅरेट आणले होते आज?
चोवीस.
कुठले गाव कोणतं आपलं?
वणी वणी हा वणी कसबे.
वणी खुर्द, वणी कसबे. धन्यवाद.
तो ज्ञानेश्वर भगत.
चारशे नव्वद.
तुम्हाला काय मी करीत राहतो तुम्ही.
<laughs> धन्यवाद दादा. चारशे नव्वद रुपये कॅरेट. चला चारशे वीस. चारशे वीस का होई? चारशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी चारशे साठ रुपये कॅरेट. दादा ही कोणती व्हेरायटी आहे हो? फिएस्टा. अच्छा, चारशे साठ रुपये कॅरेट. काय म्हटले? पेस्टा. चारशे साठ रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारची निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी मित्रांनो नव्वद रुपये कॅरेट. अठरा नग नव्वद रुपये कॅरेट गेलेला आहे. अठरा नग. माऊली आपलं गाव कोणतं? पेठ का? धन्यवाद. नव्वद रुपये कॅरेट अठरा नग. सव्वाशे रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले दुधी आज?
आठ कॅरेट.
ही कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. काय भाव गेला? सव्वाशे.
सव्वाशे.
ओके. कुठपर्यंत बाजारभाव झाले आज?
आहे दीडशेपर्यंत.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
पेठ ते शिराळे.
धन्यवाद. सव्वाशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. एकशे एकशे किती एकाहत्तर ना? एकशे एकाहत्तर. एकशे एकाहत्तर रुपये आहे का लेबल येतो? बघू. एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. धन्यवाद दादा. एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट. हो, तुमचं गाव कोणतं? दिंडोरी.
बाबा दोनशे फायनल का आज?
दोनशे फायनल.
धन्यवाद बाबा. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, पाच किलो वजन. दादा कोणती व्हेरायटी? तलवार. तलवार आहे का? तलवार आहे का? शार्क वन. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची मिरची पाहू शकता.
काय भाव दिली?
चार रुपये, चारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. आठशे आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, वीस किलो वजन, आठशे रुपये कॅरेट.
आंदेगाव.
त्यांचे आहे भाऊ माल. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. सेंट व्हेरायटी का दादा?
दीडशे रुपये लावायचे, दीडशे रुपये.
माल एकदम भारी आहे, सुपर माल आहे. दोनशे रुपये कॅरेट, बारा नग, सेंट व्हेरायटी.
काय भाव सांगितलं? साडेसहाशे.
साडेसहाशे फायनल भाव आहे भाऊ, एकच भाव. माल एक नंबर का हो दादा? दहा किलो वजन, साडेसहाशे रुपये कॅरेट. राधिका हो, धन्यवाद दादा.
राधिका राधिका.
अशा प्रकारची गोल्टी साईज पाहू शकता मित्रांनो, चारशे रुपये कॅरेट जात आहे. अशा प्रकारचा बारीक माल चारशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन.
किती?
सात रुपये घेतला, सातशे रुपये कॅरेट. घ्या, घेत नाही, फोटो काढतो. धन्यवाद दादा.
नाही नाही, तो फोटो काढ राहिला.
सातशे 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 रुपये कॅरेट. सात रुपये फायनल का हो?
हा,
तुम्ही घेतली का?
घेतले घेतले.
घ्या घ्या. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय भाव झाला?
सातशे रुपये.
अशा प्रकारचा बारीक साईज माल मित्रांनो, ऐंशी रुपये वजन. माऊली आज किती जास्त आवक आली का?
हो ना, आवक वाढली, भाव पडले ना,
भाव डायरेक्ट पडले. आणि का जागा पण बदलली का आज?
बदलली, भावही पडले.
होईल होईल परत होईल सरळ बरोबर.
होईल ना?
किती दिवस लागते?
आता काही सांगता येत नाही, पण होईल बा वातावरण.
न्यूज करते म्हणले इकडे दसरा नाही
करू ना आता, विचारू ना लोकांना आपण.
शेतकरी जगला पाहिजे बा.
हो, ऐंशी रुपये गेला नाही? धन्यवाद.
जोडदार आणला तर धरून.
एकशे पाच रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वन झिरो फाईव्ह, एकशे पाच रुपये वजन.
तुम्हाला पुरायचे नाही.
हॅलो.
एकशे एकशे पाच रुपये वजन.
म्हणजे आता कसं आहे, त्याच्यामुळे थांबून घेतलं.
एकशे वीस रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धवल आहे का बाबा?
हा, धवल धवल.
धवल एकशे वीस रुपये वजन.
एकशे वीस.